आता मित्रांनो नमस्कार. आपण बघू शकतो की वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेच्या ज्या आहेत त्या पटऱ्या आलेल्या आहेत आणि ह्या ट्रकमधून अ, क्रेनच्या माध्यमातून मित्रांनो ह्या त्या ठिकाणी स्लीपर जे आहे तर स्लीपर क्रेनच्या माध्यमातून ठेवण्यात येत आहे. म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण एक कालही व्हिडिओ बनवला होता आणि आज आपण बघू शकतो की त्या त्याही साईडला स्लीपर मित्रांनो उतरवणं चालू आहे आणि त्या साईडला पटऱ्या आलेल्या आहेत. तर आता आपल्याला वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं मित्रांनो काम बघत असताना अतिशय आनंद होतो आहे, कारण या सगळ्या माध्यमातून आपल्याला आता असं लक्षात येतं की आपला दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरचा हा टप्पा मित्रांनो येत्या काही दिवसातच सुरू होणार आहे. कारण सगळ्या मोठमोठ्या स्लीपर आपण आणि या साईडला जे वेटिंगवर असणाऱ्या गाडी आहेत, तर आपल्याला इकडं वेटिंगवर असणारे ट्रक पण दिसतात, ज्या ठिकाणी स्लीपर आता आलेले आहेत. आणि हे बाहेरगावावरून मित्रांनो मनमाडवरून स्लीपर आलेले आहेत आणि या माध्यमातून आता मोठी गिट्टी जी आहे ती आतरण्यात येईल आणि मोठ्या गिट्टी टाकल्यानंतर ज्याला आपण बोल्डर म्हणतो, तर मोठ्या गिट्टीनंतर मित्रांनो मग हे स्लीपर टाकण्यात येतं आणि स्लीपरनंतर मग त्यावरती पटरी टाकण्यात येईल आणि पटरीनंतर मित्रांनो आपली अगिनगाडी ही सुरू होणार आहे. ही आपल्यासाठी अतिशय आनंदाची बाब आहे. आणि या सगळ्या प्रोजेक्टमध्ये आतापर्यंत मित्रांनो आपण नेहमी अपडेट देण्याचा प्रयत्न केला. आपल्याला एक नम्र विनंती आहे की आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला यूट्यूबला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. आणि मित्रांनो आनंदाची बाब, कालच आपले दहा हजार फॉलोअर या माध्यमातून पूर्ण झालेले आहेत. तर मित्रांनो या ह्याच्यामध्ये स्लीपर येण्यासाठी मागं आपण बघू शकतो की स्टॉक पण खूप मोठा आहे आणि या सगळ्या स्लीपर या साईडला मागीलाल भाऊ इकडे या. थोडं इकडं तो स्टॉक जो आहे तर हा स्लीपरचा स्टॉक या ठिकाणी आपल्याला जमा होताना दिसत आहे आणि सगळ्या या मग वेटिंगवरती पण मित्रांनो ट्रक आहेत. तर या दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरच्या आपल्या टप्प्यामधील सध्या आपण जे कामाची सिच्युएशन पाहतो तर मोठमोठ्या क्रेनच्या माध्यमातून या ठिकाणी मित्रांनो स्लीपर आलेले आहेत आणि या क्रेनच्या माध्यमातून ॲट अ टाईम आता वर आपले लेबर भाऊ जे आहेत तर त्या ठिकाणी स्लीपर त्यामध्ये अटकवतात, त्याला ते लोखंडाचा एक हे पण असतो आणि त्या माध्यमातून मग स्लीपर ॲट अ टाईम चार मित्रांनो त्या ठिकाणी ते स्लीपर घेतात. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आजची जी आपली परिस्थिती आहे तर स्लीपर आल्यानंतर मित्रांनो मग जे आहे त्यावरती छोटी आता गिट्टी साईडलाच आपल्याला ट्रॅक दिसतो आहे आणि या ट्रॅकच्या माध्यमातून तिथे मोठा बोल्डर गिट्टी टाकण्यात येईल आणि गिट्टी टाकल्यानंतर मग स्लीपर आतरण्यात येईल आणि स्लीपरनंतर मग मित्रांनो आपली ही दोनशे पंच्याऐंशी किलोमीटरमधील पट्टी त्या ठिकाणी मित्रांनो आपण बघू शकतो की चार आणि चार आठ आणि दोन दहा म्हणजे दहा स्लीपर ॲट अ टाईम त्या ठिकाणी मित्रांनो जमा करण्यात येत आहे. एवढं मित्रांनो काम आपलं हे अत्याधुनिक आणि फास्ट चालू आहे. सध्या आम्ही जिथं उभं आहे ते वाशिम जिल्ह्यातील जे आहे मित्रांनो वाईगोड हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी सगळा स्टॉक करण्यासाठी आणि इथूनच हा स्टॉक मग मित्रांनो अत्याधुनिक मशिनरीद्वारा डायरेक्ट स्लीपर त्या ठिकाणी बसवण्यात येतील. आपण आता बघू शकतो की इथं जो स्टॉक करायसाठी जागा आहे, तर या प- रेल्वे प- पटरीच्या मित्रांनो दोन्ही साईडला आपल्याला जागा असलेली दिसते. आम्ही या साईडला आहे आणि त्याही साईडला, तर तिकडं जे आपले जनावरं म्हणजे गुरं चरत आहेत, तर त्याही साईडला स्टॉक करण्यासाठी जागा भरपूर आहे. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये ड्रायव्हर बंधू सध्या वेटिंगवर आहे आणि दोन्ही परिसरामध्ये मित्रांनो आपण पाहतो की पहिला टप्पा सदतीस किलोमीटरचा चालू झालेला आहे आणि हा जो सध्या आम्ही ज्या फेजमध्ये उभा आहे, तर एस एम एस कंपनीद्वारा मित्रांनो हे काम सुरू आहे. आम्ही सध्या दिग्रस दिग्रस आणि या माध्यमातून दारव्हा आणि नंतर मग यवतमाळ हा पंच्याहत्तर किलोमीटरचा फेज असेल, त्या माध्यमातून इथलं मित्रांनो आपल्याला काम सुरू असलेलं दिसतं. याची अपडेट आहे. भेटूया पुन्हा व्हिडिओमध्ये. तर आपल्याला चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर हे मित्रांनो ट्रक आलेले आहेत आणि या माध्यमातून आपल्याला काम सुरू असलेलं दिसतं. तर हे आहे मित्रांनो आजची अपडेट. भेटूया पुन्हा.